या धरतीवर हा सूर्या, या धरतीवर हा सूर्याशिवाय गोष्ट यात येणारे किंचित जळून खाक होती. हा
हे बघा सूर्या शेठ,
बोला मामा.
अहो हा आपल्या गळामध्ये सापडलाय,
सापटला काय? सापटलाच आहे
सापडलाय की नाही? कारण तो अंकित आहे ना, तो म्हणजे याचा मुलगा, आणि तो अंकित त्या नागेश शेठच्या पोरीसोबत प्रेमाचे चाळे करतो. समजा यादा कदाचित त्याने आणि त्या आरतीने जर लग्न केलं तर त्याचं घर आणि त्याची शेती तुमच्याकडे गहाण ठेवली. त्याने जर का पैसे भरलेच नाही तर मग
मामा. आरती फक्त माझी आहे मामा, ती कुणाची नाही, लक्षात ठेवा. आरती फक्त माझी आहे, माझी. आणि हे बघा मामा, आरतीसाठी मी काहीही करू शकतो, काहीही काहीही.
जरा सूर्या शेठ शांत पद्धत. आणि ते सांगतोय, अहो ते जे घर आणि ती शेती आपल्या नावे करून घ्यायची आणि त्या हरामखोरांना भेके कंगाल करून टाकायची. म्हटलं मग बघायचं ती आरती आनंदात राहते की दुःखात, आणि ती आरती कोणाच्या पायामध्ये. बस एवढं लक्षात ठेवायचं आणि एवढं सांगायचं होतं मला. ठीक आहे.
मग आधी सांगायचं ना मामा, आधी सांगायचं.
अहो सांग,
कशाला एवढे नाटक करावं लागले असतं मला?
अहो सांगण्याचा सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही ऐकायला तयार
आधी सांगायचं. हा, आरतीसाठी काहीही करू शकतो आणि काहीही गोष्टी.
नाही. मी तुमचा हितचिंतक आहे म्हणून तुम्हाला ही आयडिया दिली. तुम्ही फक्त शेती म्हणूनच बोललात, पण मी हळूच तुम्हाला घराबद्दल बोलतो. म्हटलं घर जर गेला तर माणूस राहील कुठे? समजलं?
जळवा द्या,
ठीक आहे, तर मग आपल्या कामाला लागा.
जळवा
नमस्कार.
या टाका मामा, पूर्ण पूर्ण.
आरती, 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 I love you, Aarti, I love you. आरती, तू फक्त माझी आहेस या सूर्याची, आणि हा सूर्य आपल्या जाळ्यात तुला ओढतो नाही कसला साला तो अंकित तो अंकित तुला आपलीशी करून माझ्यापासून ओढून तर नाही का? नाही आरती, अगं निश्चित प्रेम करतोय मी तुझ्यावर आरती, निश्चित प्रेम. यासाठी मी कुठल्याही स्तरावर आणि कुठल्याही वाटेला जायला तयार आहे. साला तो अंकित माझ्यापासून तुला घेऊन तर जाणार नाही. No, never. आरती, आरती, तू या सूर्याची नाही तर कुणाची नाही. तुला कुठल्याही परिस्थितीत माझी केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. सूर्य म्हणतात मला, सूर्य. सूर्य जसा एक तप्त गोळा आहे ना, तसा हा सूर्य तप्त गोळा आहे, तप्त गोळा. आणि या सूर्याच्या वाट्यात आलेल्या प्रत्येक जीवाला नाही भाजला तर नाव नाही सांगणार. सूर्या, सूर्या.